पंचवीस वर्षांपूर्वी स्थापन करण्यात आलेल्या धाराशिव जिल्ह्यातील उमरग्यातील कुलस्वामिनी गणेश मंडळात चालतो महिला राज अकरा दिवस विविध उपक्रम येथील महिला वर्गातर्फे राबविले जातात तर गणेश विसर्जन मिरवणुकीत लहान लहान मुली ढोल वाजवताना त्यांच्या चेहऱ्यावर हर्षोल्लास दिसून येतो छत्रपती शिवाजी महाराज चौकातील मा या कुलस्वामिनी गणेश मंडळाची स्थापना जरी पुरुष मंडळींनी केली असली तरी या मंडळाच्या माध्यमातून या भागातील सर्व महिला वर्ग एकत्र येतो मोठ्या आनंदाने उत्साहात विविध उपक्रम घेत असतात सर्वाधिक महिला आणि मुलींचा समावेश असलेला हा तालुक्यातील एकमेव गणेश मंडळ म्हणायला काहीच हरकत नाही लिंबू चमचा संगीत खुर्ची असे खेळ आणि आपल्या हातानं विविध पदार्थ तयार करून त्याची विक्री करून मिनी फूड मार्केट ही यांच्यातर्फे चालविला जातो यामध्ये पाणीपुरी वडापाव मिसळपाव असे विविध पदार्थ या फूड स्टॉलवर दिसून येतात एक महिन्यांपासून ढोल वाजविण्याचा सराव करून मिरवणुकीत उत्तमरित्या मोठ्या जल्लोषात ढोल वाजवताना आठ ते पंधरा वर्ष वयोगटातील मुली यावेळी दिसून आल्या मुलांचाही सहभाग यामध्ये होता पण मुलींची संख्या सर्वाधिक होती सृष्टी दडंगे श्रीजा दडंगे गौरी स्वामी, पूर्वी अरबळे पूनम कुचडे आणि अक्षता पाटील यांच्यासह इतर लहान लहान मुली ढोल वाजवताना दिसून आल्या अहमद भैया पियुष भैया आणि दक्ष भैया यांनी खूप छान पद्धतीने शिकवलेलं आहे आम्हाला आणि परत आमचं काही चुकत असेल तर खूप छान पद्धतीने साहेबला समजत होते की असं शिकायचं आणि म्हणून तर आज आम्ही एवढं छान ढोल शिकलो म्हणून आज आम्ही मंडमध्ये एवढं छान पद्धतीने वाजवलं बरं या ढोलवर तुम्ही जे ढोल वाजवता अगदी खूप आनंद घेत तुम्ही ढोल वाजवता यापूर्वी कधी वाजवलं का ढोल कधीच नाही आम्ही आम्हाला ती

बरं तू किती वेळा शाळेला तर सहावीला असताना ढोल एवढा जोरात वाचत आहे एनर्जी तुझ्यामध्ये एवढा मोठा ढोल खांद्यावर घेऊन वाजवत कस वाटत ढोल वाजवला यापूर्वी ढोल कधी वाजवलं कोणी शिकवलं तुला अकरा हो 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 दिवस विविध उपक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मनीषा मलंग सविता भंडरे संतोषी भंडरे रेणुका दडंगे भाग्यश्री दडंगे आणि मृषाली माशाळकर आदी विशेष परिश्रम घेताना दिसून आल्या स्थापना कधी झाली जातात आम्ही पूर्ण दिवस आम्ही खूप काम करून म्हणजे सगळे प्रत्येक सकाळी दहा वाजता रात्री आठ वाजता नियम आणि आरती करतोय हे गणपती बसून पंचवीस वर्ष झाली आता खूप उत्साहाने खूप ह्याच्याने ह्यावेळेस गेम वगैरे सगळं जेवण सगळं काही ठेवण्यात आलेलं आहे आपल्या मंडळाचं वैशिष्ट्य काय सांगतात वैशिष्ट्य असं म्हणजे की ढोल तर लहान मुलांना आम्ही म्हणजे मुलं सगळे आमचीच आहेत ढोल शिकवतो आणि मुलं स्वतः प्रॅक्टिस करतात मुलं आणि मुली ट्रेन दिसतात मॅडम म्हणजे ढोल वाजवण्यास एक महिना झालं की रोज ते प्रॅक्टिस करतात आणि त्या ढोलवर सगळ्यांनी म्हणजे संदेश पण दिलेला आहे की बेटी बचाओ बेटी पढाव नंतर महिलांचा सुरक्षा सुरक्षेसाठी असे अनेक म्हणजे संदेश त्या ढोलवर दिलेले आहेत लहान लहान मुली पण मुलांपेक्षा मुली जास्त आणि पुरुषांपेक्षा महिला जास्त आता आमचा उपक्रम आहे सगळ्यांचा सहभाग महत्वाचा आहे खास करून महिलांचा एकजुटीनं काम करतो महापुरुष